आज udhav thakre जो घरी बसलाय ना, त्याचं सर्वात मोठं कारण हा संजय राजाराम राऊत आहे.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकाचा निकाल लागला आणि महायुतीला अगदी भरघोस असं यश मिळालं. महायुतीचा दणदणीत विजय विधानसभा निवडणुकीमध्ये झाला. पण मात्र महाविकास आघाडीची अवस्था काय झाली? राष्ट्रवादी sharad pawar गट असेल, उद्धव ठाकरे यांची shivsena असेल किंवा काँग्रेस असेल, यांना अगदी 46 जागांवरच समाधान मानावं लागलं. एकट्या aajit pawar गटाच्या 41 जागा आल्या, तर इकडं तिन्ही पक्षांच्या मिळून 46 जागा आल्या. यावरूनच आपल्या लक्षात येतं की महाविकास आघाडीची अवस्था कशा पद्धतीनं झाली. राज्यामध्ये पहिल्यांदा असं झालंय की विरोधी पक्षाला आता विरोधी पक्ष नेतासुद्धा करता येत नाही, अशी अवस्था महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये या तयार झालेली आहे. आता यामध्ये महाविकास आघाडीचं नुकसान झालेलं आहे. जर आपण पाहिलं तर 2014 पासून राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांची उतरती कळा सुरू झालेलीच होती, पण मात्र कुठंतरी 2019च्या निवडणुकीनंतर उद्धव ठाकरे यांनी जी उतरती कळा लागलेली आहे त्याच गाडीमध्ये बसणं पसंत केलं. राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत गेले. 2019च्या निवडणुकीनंतर ते 2.5 वर्ष मुख्यमंत्री झाले आणि त्याच्यानंतर मात्र त्यांची कशा पद्धतीनं अवस्था झाली आहे, किती खासदार निवडून आले, किती आमदार निवडून आले, हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादीचं आणि काँग्रेसचं पहिल्यापासूनच नुकसान होत आलं आहे 2014पासून, पण मात्र त्यांच्याबरोबर आता उद्धव ठाकरे यांनी स्वतःचं सुद्धा नुकसान करून घेतलं. मग उद्धव ठाकरे यांचं नुकसान कोणामुळं झालं आहे, उद्धव ठाकरे यांना घरामध्ये नेमकं कोणामुळं बसावं लागलं आहे, असं थेटपणे बोलले ते म्हणजे नितेश राणे. नितेश राणे याच्यावर काय म्हणलेत बघा हा व्हिडिओ.
असं एक लक्षात घ्या ना, ह्या सकाळच्या ह्या वाजणाऱ्या संजय राजाराम राऊतचा जेवढा त्रास आता उद्धव ठाकरेला ह्याच्यामुळे झालेला आहे. आज उद्धव ठाकरे जो घरी बसलाय ना, त्याचं सर्वात मोठं कारण हा संजय राजाराम राऊत आहे. कारण का हा नालायक नेमकं कोणाचा आहे, हा राजाराम राऊतचा तरी मुलगा आहे का नाही आता जरा तपासा. कारण का ना सिल्वर ओकचा झाला, ना मातोश्रीचा झाला, ना 10 जनपदचा झाला. आज उद्धव ठाकरे जो घरी बसलेला आहे ना, त्याचं मूळ कारणच संजय राजाराम राऊत आहे.
ऐकलं नितेश राणे काय म्हणतात? नितेश राणे म्हणतात की उद्धव ठाकरे यांना जी घरी बसण्याची वेळ आली ती फक्त संजय राऊत यांच्यामुळंच आली. कारण की संजय राऊत ना सिल्वर ओकचे झाले, ना मातोश्रीचे झाले, ना 10 जनपदचे झाले. म्हणजे संजय राऊतांनी अगदी महत्त्वाची भूमिका ही महाविकास आघाडी तयार करताना निभावलेली होती. म्हणजे त्यांचीच भूमिका महत्त्वाची होती. 2019च्या निवडणुका पार पडल्या आणि शिवसेनेच्या जास्त जागा निवडून आल्या की मुख्यमंत्री पदावर उद्धव ठाकरे अडून बसले. मग अडून बसल्यानंतर सगळ्या काही बैठका, पत्रकार परिषदा, महाविकास आघाडीसोबत मीटिंग, राष्ट्रवादी पवार साहेबांसोबत मीटिंग, इकडं काँग्रेससोबत मीटिंग, या सगळ्या बैठकाला आणि मीटिंगला संजय राऊत जाऊ लागले. आणि संजय राऊत नेमकी काय ब्रेकिंग न्यूज देतात, महाविकास आघाडी तयार होते का, ही ब्रेकिंग न्यूज घेण्यासाठी पत्रकार संजय राऊतांच्या पुढं पुढं जाऊ लागले, कारण की तेव्हा संजय राऊतांच्या शब्दाला किंमत होती. आता महाराष्ट्रामध्ये नेमकं काय होणार, महाविकास आघाडीचं सरकार येणार, मुख्यमंत्री कोण होणार, कॅबिनेटमध्ये कोण असणार, कोणता निकाल लागणार, अशा पद्धतीच्या बातम्या 2019च्या निवडणुकीनंतर चालू लागल्या. म्हणून कुठंतरी मीडियावाले सुद्धा संजय राऊतांच्या बातमीला वेटेज देऊ लागले. मग संजय राऊतांना बोलायची सवय लागली. संजय राऊत सकाळी उठल्यापासून पत्रकार परिषद घेऊ लागले आणि सगळ्या राजकीय पक्षांवर बोलू लागले. उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सुद्धा संजय राऊत बोलू लागले, त्यांची वाहवा करू लागले. ते सोडून गेलेले जे आमदार आहेत, खासदार आहेत, हे कशामुळं गेले, काय गेले, त्याला काय कारणं आहेत हे शोधण्याचं सोडून गेले तर जाऊ द्या, गेले ते कावळे होते असं म्हणून उद्धव ठाकरे यांना मोठेपणा देण्याचं काम संजय राऊतांनी केलेलं आहे, असं सुद्धा आपल्या मागच्या काळामध्ये दिसतं. एकंदरीत जर आपण पाहिलं तर संजय राऊत हे काँग्रेसच्या विरोधात बोलतात, राष्ट्रवादीच्या विरोधात बोलतात. म्हणजे जेव्हा राष्ट्रवादीमध्ये aajit pawar होते तेव्हा अजित पवारांसोबत सुद्धा संजय राऊतांचं जमत नव्हतं, तर इकडं नाना पटोले यांच्यासोबत सुद्धा आता निवडणुका होईपर्यंत जमत नव्हतं. मग संजय राऊत नेमके कोणाच्या बाजूने बोलतात आणि कोणाच्या विरोधात बोलतात? बरं, बोलनात का बोलाना, त्याच्यामुळं काही फायदा तरी होतोय का? संजय राऊत यांच्या बोलण्यामुळं उद्धव ठाकरेंना नेमका कोणत्या निवडणुकीमध्ये फायदा झाला? जरी आपण फायद्याच्या गोष्टी केल्या तर संजय राऊत यांच्यामुळं उद्धव ठाकरे यांचं नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. किंवा असे आरोपसुद्धा एकनाथ शिंदे यांच्याबरोबर केलेले जे आमदार आहेत त्यांनीसुद्धा सांगितलं आहे की उद्धव ठाकरे यांचं नुकसान संजय राऊत यांच्यामुळंच झालं आहे. आणि आता नितेश राणेसुद्धा सांगतायत की संजय राऊत यांच्यामुळंच उद्धव ठाकरे यांना घरी बसावं लागलेलं आहे, कारण की विरोधी पक्ष नेता करायला आता सुद्धा तेवढं बहुमत उरलेलं नाही किंवा तेवढं मत उरलेलं नाही. मग विरोधी पक्ष नेता नसणार तर मग विरोधी पक्षाचं नेमकं काय असणार, असाच मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. पण मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये संजय राऊत असतील तर उद्धव ठाकरे यांनी सुद्धा कुठंतरी महत्त्वाची भूमिका घ्यायला पाहिजे होती, आत्मचिंतन करायला पाहिजे होतं. राष्ट्रवादीसोबत आणि काँग्रेससोबत जाणं खरंच गरजेचं आहे का? गेलो तर त्याचे काय परिणाम होऊ शकतात, काय चांगल्या गोष्टी होऊ शकतात, काय वाईट गोष्टी होऊ शकतात, या सगळ्या गोष्टींचा जर अभ्यास केला असता तर कदाचित राज्यामध्ये 2014पासून ते 2024पर्यंत स्थिर सरकार राहिलं असतं आणि 24पासून ते 29पर्यंत मोठी संधी शिवसेनेला आणि भाजपला मिळाली असती. शिवसेनासुद्धा फुटली नसती आणि राष्ट्रवादीसुद्धा फुटली नसती. एकंदरीत असं आपला या ठिकाणी वाटतं. या ठिकाणी ज्या पद्धतीनं घडलं त्याला नेमकं कोण जबाबदार आहे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.